आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
बोरगाव टोल नाक्यावर ट्रकची दुचाकीला धडक, एक जण जखमी. बोरगाव टोल तालुका कवठेमहांकाळ येथील टोल नाक्यासमोर उलट दिशेने येत असलेल्या ट्रकला मोटरसायकलस्वार यांची समोरासमोर धडक झाल्याने गव्हाण येथील तरुण अनिकेत शिवाजी पवार वय 25 राहणार गव्हाण तालुका तासगाव हा तरुण गंभीर जखमी झाला आहे. हा अपघात काल सोमवारी रात्री 9 वाजण्याच्या सुमारास घडला आहे. बोरगाव टोल नाक्याजवळ ट्रक हा रत्नागिरी ते नागपूर नॅशनल हायवेवर मिरजकडून पंढरपूरकडे जाणाऱ्या लेनवरून उलट दिशेने बोरगाव टोल नाक्यावर येत होता. यावेळी समोरून अनिकेत पवार हा आपली मोटरसायकल क्रमांक MH 10 AJ 910 वरून मिरजेकडून कवठे महांकाळकडे येत असताना समोरून चुकीच्या दिशेने येत असलेल्या ट्रकला धडक बसल्याने या अपघातात अनिकेत पवार हा गंभीर जखमी झाला आहे. मोटरसायकल स्वार अनिकेत पवार याला धडक देऊन गंभीर जखमी करून ट्रक चालक आपली ट्रक घेऊन पळून जात असताना महामार्ग पोलिसांच्या पथकाने ट्रकला भोसे तालुका मिरज गावच्या हद्दीत पाठलाग करून पकडले. पोलीस व ग्रामस्थ आपला पाठलाग करीत आहेत हे समजल्यानंतर ट्रक चालक रात्री अंधाराचा फायदा घेऊन पसार झाला. अनिकेत पवार याला जखमी अवस्थेत रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या घटनेची नोंद कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात झालेली असून घटनास्थळाचा महामार्ग पोलीस व कवठेमहांकाळ पोलीस यांनी पंचनामा केलेला आहे. या घटनेचा अधिक तपास कवठेमहांकाळ पोलीस करीत आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.